काही हजार वर्षांपूर्वी ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेदाची निर्मिती झाली. आता यांना श्रुती असं म्हणतात, कारण ते ऐकून ऐकून तयार झालेले आहे. कोणीही लिखित स्वरूपात ते नव्हते ग्रंथ. आणि गुरूंनी शिष्यांना दीक्षा द्यायची, शिष्यांनी ते पाठ करायचं, लक्षात ठेवायचं आणि पुढे ते चालू ठेवायची ती परंपरा जी आहे ती. तर अशा पद्धतीने हे सगळे वेद पुढे पुढे आले आणि मग छपाईचा शोध लागल्यानंतर मग ते छापले गेले आणि ते आता शिकले जातात वेगवेगळ्या वेदशाळेतून किंवा जे त्याच्यामध्ये ज्यांना आवड आहे त्यांनी ते शिकायची परंपरा चालू ठेवलेली आहे. तर आता आपल्याला असं वाटतं की ऋग्वेद संपला, आधी पूर्ण झाला, मग यजुर्वेद सुरू झाला, मग यजुर्वेदाची निर्मिती झाली, मग सामवेद सुरू, तर तसं नाही आहे. तर ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद हे तिन्ही वेद सायमल्टेनियसली होत होते तयार. त्याचं कारण असं की ऋग्वेदामध्ये सगळ्या निसर्गातल्या देवता ज्या आहेत त्यांचं वर्णन आहे, त्यांची स्तवनं आहेत आणि त्यांना ऋचा असं म्हणतात त्या मंत्रांना, ऋग्वेदातल्या म्हणून त्या ऋचा. तर त्या ऋषींनी काय केलं की वेगवेगळे जे आपल्या सहाय्यकारी निसर्गदेवता आहेत, जे आपलं जीवन ज्याच्यावरती अवलंबून आहे, अशा सगळ्या निसर्गदेवतांची स्तुती करण्यासाठी म्हणून त्यांनी ते श्लोक रचले, मंत्र रचले, ऋचा रचल्या. आता त्यांना उपचारांची जोड दिली पुढच्या काही ऋषींनी आणि मग नुसतं स्तवन केल्याने चालत नाही, तर त्यांना काहीतरी हवीरभाग द्यायला पाहिजे यज्ञामध्ये. आणि म्हणून प्रत्येक देवतेला काय आवडत असावं, तर तशा पद्धतीने त्यांनी यज्ञ मध्येची रचना कशी पाहिजे, तर या सगळ्याचा शास्त्रोक्त विचार करून ते यजुर्वेद निर्माण झाला की यज्ञवेदी कशी पाहिजे, मग त्या किती विटा रचल्या पाहिजेत, कोणत्या आकाराची पाहिजे, मुख्य जो अध्वर्यू आहे म्हणजे जो यज्ञ करणारा आहे तर त्यांनी कुठं बसलं पाहिजे, स्पॉन्सरशिप आणि काय म्हणूया आपण दिग्दर्शन असे जे दोन हे असतात तर तो कुठं पाहिजे, त्याची दिशा काय पाहिजे, कोणकोणत्या देवतांचं स्थापन तिथे केलं केलं पाहिजे आणि मग यज्ञाला सुरुवात केली पाहिजे. या सगळ्याबद्दल जे चर्वीचरण आहे, जी चर्चा आहे, तर ती यजुर्वेदामध्ये यज्ञाच्या संदर्भातलं सगळं यजुर्वेदामध्ये आढळतं. आणि मग हे जे मंत्र आहेत ते म्हणायचे कसे, त्याला काय चाल लावली पाहिजे, आरोह अवरोह कसे पाहिजेत, त्याचे उच्चार कसे पाहिजेत, कोणता स्वर लांबवला पाहिजे, कोणता स्वर ऱ्हस्व म्हटला पाहिजे, या संदर्भातलं म्हणजे संगीत विषयक जो आहे तो वेद म्हणजे सामवेद. आणि शेवटी अथर्ववेदाची निर्मिती झाली. अथर्ववेद हा पुष्कळच नंतर निर्माण झाला असावा असं मत आहे. त्याचं कारण त्याच्यामध्ये सगळे आधुनिक आणि व्यवहाराशी संबंधित अनेक मंत्र आहेत की शेतीविषयक असतील, आरोग्यविषयक असतील, म्हणजे आयुर्वेदाचा तो पाया आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. तर आयुर्वेदामध्ये जे आहे त्याचं बरंचसं जे पाया स्वरूपातले जे मंत्र आहेत ते अथर्ववेदामध्ये आहेत. काळी जादू पांढरी जादूबद्दल काही थोडे मंत्र आहेत आणि व्यवहार कसा करावा, राजव्यवहार कसा करावा या संदर्भातले पण काही मंत्र त्याच्यामध्ये अथर्ववेदामध्ये आहेत. तर या सगळ्या वेदांची निर्मिती झाली आणि मग त्याच्यानंतर ब्राह्मणं निर्माण झाली. म्हणजे त्याच्यामध्ये स्तोम खूप माजवलं गेलं उपचारांचं. म्हणजे खरं म्हणजे मा मनुष्य जन्माचा मूळ हेतू काय आहे, तर मोक्ष मिळवणं, मोक्षप्राप्तीचा मार्ग सुलभ आणि सुकर करणं, आत्मसमाधान मिळ मिळणं, आत्मज्ञानाकडे वाटचाल करणं हा मानवी जीवनाचा हेतू आहे. तर तो हेतू कुठेतरी बाजूला पडला आणि यज्ञ, यशकीर्तीसाठी यज्ञ करणं, संपत्ती मिळवण्यासाठी यज्ञ करणं, त्याच्यानंतर शत्रूवरती मात करण्यासाठी प्रयत्न करणं किंवा यज्ञ करणं आणि अशा वेगवेगळ्या व्यवहारिक आणि भौतिक सुखाच्या गोष्टींसाठी म्हणून यज्ञ करणं, त्याचे उपचार करणं याला खूप महत्त्व आलं ब्राह्मण काळामध्ये. याचा जातीशी काहीही संबंध नाही. त्या ग्रंथांचं नाव आहे ब्राह्मण आणि ती ब्राह्मणं निर्माण झाली. आता त्यातले काही जे ऋषी होते त्यांना असं लक्षात आलं की हे सगळं खूपच तंत्रविद्येकडे जाणार आहे, याचा आत्मसुखाशी किंवा आत्मज्ञानाशी तसा काहीच संबंध नाही आहे. यशकीर्ती वगैरे हे सगळं मृत्यूनंतर ते सगळं लोप पावणार आहे, ते काही बरोबर आपल्याला घेऊन जाता येणार नाही आहे. मग काय करायचं? तर मग त्यांनी अरण्यात जाऊन तपश्चर्या करायला सुरुवात केली की जीवनाचं खरं स्वरूप काय आहे, आत्मज्ञान म्हणजे काय आहे, आपल्याला कुठपर्यंत पोचायचं आहे. मग आरण्यकं निर्माण झाली की ज्याच्यामध्ये खरोखर आत्मज्ञानाच्या दृष्टीने जे अनुभव ऋषींना आले तर ते अनुभव मांडलेले आहेत आरण्यकामध्ये. आरण्यक हे सुद्धा ग्रंथांचं नाव आहे. आणि मग याच्यावर आधारित उपनिषद सुरू झाली. जेव्हा आश्रम व्यवस्था सुरू झाली, गुरूंकडे येऊन काही शिष्यांनी शिकायचं, त्याच्यामध्ये सुद्धा स्त्रिया आणि पुरुष म्हणजे मुलं आणि मुली अशा दोन्ही असायच्या. राजकन्या पण जायच्या तिथे आश्रमामध्ये राहायच्या. पूर्ण ते आश्रमवासीय जे असायचे ते सगळी कामं करायचे. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये व्यावसायिक शिक्षण आणि पुस्तकी शिक्षण असा समावेश आहे. तर ते ते आधीपासून आश्रम व्यवस्थेमध्ये होतंच. झाडायचं कसं उत्तम, तो झाडू आडवा धरला तर तो उत्तम झाडलं जातं, हे गुरु सांगायचे तिथे, गुरुपत्नी सांगायची किंवा जे आधी आलेले शिष्य आहेत ते नंतरच्या शिष्यांना सांगायचे की कसं झाडून घ्यायचं, कशी स्वच्छता करायची, बागकाम कसं करायचं, कोणत्या रोपाला किती पाणी पाहिजे घालायला, की काही रोपांना ताण द्यावा लागतो, पाणी सतत घालून उपयोग नाही कारण ते मरतं मग रोप, काय म्हणत आपण त्याला, कुचतं. तर त्या रोप आणि रोज कोणाला पाणी घालायला पाहिजे याचं ज्ञान त्या आश्रमामध्ये मिळत होतं. आणि ह्याच्याबरोबरच शस्त्रांचं मिळत होतं ज्ञान, त्याच्यानंतर स्वयंपाकाचं ज्ञान मिळत होतं, सगळी व्यंजनं म्हणजे सगळ्या भाज्या आणि खाण्यापिण्याचे पदार्थ. तेव्हा काय असं नव्हतं की कंदमुळं फळं खाऊनच जगत होती माणसं, खूप वेगवेगळे पदार्थ तयार केले जायचे त्या फळांपासून, भाज्यांपासून, वनस्पतींपासून, आणि ते आरोग्यदायी पौष्टिक असे असायचे. आणि त्याच्यामुळे ती व्यंजनं कशी तयार करायची हे तिथे गुरु आणि गुरुपत्नी आणि बाकी सगळे जे शिष्यगण होते ते शिकवायचे इतर शिष्यांना.
मग हे काय आहे? हे एकत्रितरित्या शिक्षण आहे ना. म्हणजे व्यावसायिक शिक्षण तर आहेच आहे की पुढे जाऊन तुम्हाला जीवन जीवनोपयोगी शिक्षण मिळालं पाहिजे. आणि दुसरा दुसरा एक त्याचा भाग असा असायचा की गुरूंसमोर बसून पुस्तकी ज्ञान, ग्रंथांचं ज्ञान घ्यायचं, ध्यान साधना करायची, मोक्षापर्यंत कसं जाता येईल किंवा आत्मसुख कसं, आत्मज्ञान कसं मिळवता येईल ते बघायचं, ह्याची पण सुरुवात आश्रमव्यवस्थेमध्ये व्हायची. व्यायामाची सुरुवात व्हायची, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळले जायचे. अतिशय म्हणजे आत्ता जे सर्वांगीण विकास हे जे दोन शब्द सतत वापरले जातात की सर्वांगीण विकासासाठी हे शैक्षणिक धोरण आवश्यक आहे, ते आपल्याकडे भारतामध्ये फार पूर्वीपासून होतं. पण मधल्या काळामध्ये जेव्हा इंग्रजी राजवट आली, त्यांना गुलाम तयार करायचे होते ना, त्यांना काय गरज आहे सर्वांगीण विकास करायची? त्यांना गुलाम तयार करायचे होते, त्यांना कारकुंड तयार करायचे होते. कोणतंही काम हलकं नाहीच आहे, कारकूनही तेवढेच महत्त्वाचे असतात. पण हेतू नाही ना हा शिक्षणाचा, कारकून तयार करणं हा हेतू नाही आहे. जीवनोपयोगी शिक्षण मिळालं पाहिजे, त्याच्यातून तुमची मूल्य रुजवली पाहिजेत, तुमची तुमची विचारशक्ती प्रगल्भ झाली पाहिजे, हा शिक्षणाचा हेतू आहे. तो फार पूर्वीपासून होत होता, पण जसजसा काळ गेला आणि आपल्याकडे जुलमी राजवट आली त्याच्यानंतर हे सगळं लोप झालं, लोप पावलं. आत्तासुद्धा शैक्षणिक धोरणामध्ये जे जे मुद्दे मांडले गेलेले आहेत त्याच्यातलं मूळ जे आहे ते या संस्कृत ग्रंथांमध्ये आहे, संस्कृत जीवन पद्धतीमध्ये आहे, आश्रम व्यवस्थेमध्ये आहे. याचा थोडा तरी विचार आपण करायला हवा खरं म्हणजे. म्हणजे वेगवेगळ्या शाळांमध्ये, कॉन्व्हेंट शाळांमध्ये, इंग्लिश मिडियमच्या शाळांमध्ये मल्टी स्किल डेव्हलपमेंटसाठी खूप मोठी फी आकारून ते शिकवलं जातं मुलांना, आणि ते आम्हीच त्याचे उद्गाते आहोत असं म्हणलं जातं. तर तुम्ही नाही आहात उद्गाते, फार पूर्वीपासून हे चालत आलेलं आहे. गुरूंना सगळ्या विद्या येत होत्या, एक्सपर्टीज होते आणि ते या विद्या विद्यार्थ्यांमध्ये रुजवायचे. तर ही भारतातलीच संस्कृती आहे, कुठून परदेशातून नाही आलेली. आणि हे आपण लक्षात घेतलं ना तर आपल्याला असं वाटतं की कॉन्फिडन्स, एकतर आत्मविश्वास वाढतो की अरे आपल्या इथे होतंच आहे. मल्टी स्किल आपण आत्ता नाव दिलेलं आहे त्याला आधुनिक जगाच्या मागणीनुसार, पण मल्टी स्किल डेव्हलपमेंटचे खरं उद्गाते जे आहेत ते आधीचे जे ऋषी आहेत त्यांना हे कळत होतं की फक्त शस्त्रांचं शिक्षण देऊन नाही चालणार आहे. उपनिषदांमध्ये विद्या आणि अविद्या असा उल्लेख आहे. तर अविद्या म्हणजे काय, तर तंत्रशिक्षण, सगळं तांत्रिक जे काही शिक्षण असेल ते. आणि विद्या म्हणजे काय, तर आत्मज्ञानापर्यंतचा पोचायचा मार्ग. नुसती विद्या असूनही चालणार नाही, कारण त्याच्यामुळे जीवन जगता येणार नाही तुम्हाला. नुसती अविद्या असूनही चालणार नाही, कारण त्याच्यामुळे तुमचे मूल्य नाही रुजवली जाणार.
आणि हे उपनिषदांमध्ये ईशावास्योपनिषद म्हणून जे पहिलंच उपश उपनिषद म्हणलं जातं, तर त्या ईशावास्योपनिषदामध्ये विद्या आणि अविद्येची व्यवस्थित वर्गवारी केलेली आहे. आणि त्यातही असं सांगितलेलं आहे की नुसती अविद्याही असून चालणार नाही आहे, तर त्याच्यामागचं ज्ञानही मिळालं पाहिजे. कारण तांत्रिक ज्ञान मिळालं तरी ते तंत्र कुठे वापरायचं ह्याचं तर अक्कल पाहिजे का नको, त्याचं मूल्य पाहिजे का नको. आता उदाहरणार्थ अणुबॉम्ब तयार केला, तंत्र आहे ते अणुबॉम्ब तयार करणं, आणि बुद्धी वापरली तुम्ही त्याच्यासाठी, पण तो अणुबॉम्ब वापरायचा आहे का नाही त्याची मूल्य ही विद्येमध्ये येतात. कारण जीवनाचं खरं स्वरूप म्हणजे विद्या मिळवणं आहे. आणि त्याच्यामुळे तंत्रविद्या आणि विद्या, पण नुसती विद्या असूनही चालणार नाही ना, नुसतं पुस्तकी शिक्षण काय उपयोगाचं आहे. तुम्हाला आत्मज्ञानासाठी देह उपयोगा उपयोगी पडतो आणि या देहाला काहीतरी व्यावहारिक बाजू असतेच ना, आणि त्याच्यामुळे तो व्यवहार जपण्यासाठी, जीवनोपयोगी शिक्षण घेण्यासाठी म्हणून ती अविद्या. म्हणून विद्येचं पण महत्त्व आहे, तेवढंच अविद्येचं पण महत्त्व आहे, हे उपनिषदात सांगितलेलं आहे. केवढं म्हणजे शिक्षणाचं खरं स्वरूप, शिकणं म्हणजे काय, हे कोणत्या परदेशी विचारता विचारवंतांनी नाही सांगितलं, ते आधीपासून आपल्याकडे अव अवलंबलं जातंय आणि ते सांगितलं गेलं ग्रंथांमध्ये. जर आपण सजगपणे या संस्कृत ग्रंथांचा अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येईल की शिक्षणामुळे काय होणं गरजेचं आहे ते सगळं, त्या सगळ्याचा विचार आपल्या इथे फार पूर्वीपासून ऋषीमुनींनी केलेला आहे. पण आपण त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आहे किंवा त्याला महत्त्व दिलं नाही आहे. फक्त संस्कृत भाषा आहे, आम्हाला ती कळत नाही आणि आम्ही त्याचा अभ्यास करणार नाही कारण ते मागासलेलं आहे सगळं, कोण करतं संस्कृत भाषेचा अभ्यास, असा विचाराने ते इतकं असं टाकून दिल्यासारखं केलेलं आहे की ज्याची काही गरजच नाही आहे. त्याचा अभिमान बाळगायला पाहिजे, ज्या गोष्टींचा आपण अभिमान बाळगायला पाहिजे त्या गोष्टी बहिष्कृत झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आपणच त्याच्यासाठी कारणीभूत आहोत. अर्थातच कोणी दुसरा येऊन कोणी तुमचं थोपवलेले नाही आहेत ते विचार, आपण ते थोपवून घेतले आपल्या बुद्धीवरती, आवरण निर्माण केलं की कोण संस्कृत भाषा शिकतं, काय गरज आहे त्याची. आणि मग कुठला तरी एक युरोपियन, आफ्रिकन, जर्मन, जॅपनीज विचारवंत आणि त्याचे विचार जे आपले आहेच आहेत पूर्वी, ओरिजिनली आपले आहेत, पण त्याचं पेटंट नाही घेतलेलं आपण त्या विचारांचं, तर ते विचारवंत काय म्हणतात ते मांडत राहायचं सारखं. आणि मग असं वाटतं की अरे एवढं जग पुढे गेलेलं आहे आणि आपण काय, आपण कुठे आहोत, असा एक दृष्टिकोन तयार करायचा. तर मला असं वाटतं संस्कृत शिक्षणाने हा दृष्टिकोन दूर करून खरं काय आपल्या इथे होतं, खरा खरे ऋषीमुनी कसे विचार करायचे, काउन्सिलर्स होते पूर्वी, ऋषीमुनी म्हणजे काउन्सिलर्सच होते.
आणि त्याच्यामुळे वेगळं काही काउन्सिलिंग करण्याची गरज विद्यार्थ्यांना भासली नाही कधी. कधीही तुम्हाला अशा ग्रंथांमध्ये सापडणार नाही की शिक्षणाचा ताण आला आहे म्हणून विद्यार्थ्यांनी शिक्षण सोडलं किंवा स्वतःला संपवून घेतलं, असा कुठेही उल्लेख नाही आहे. म्हणजे मला खूप आश्चर्य वाटतं ह्याचं की आताचे जे काही ताण बघतायत तर ते काय येतात, तर ह्याचं खरंच शिक्षणाचं खरंच स्वरूपच कळलेलं नाही आहे. आणि हे संस्कृत ग्रंथांमध्ये त्याचं रहस्य जो आहे शोधायला पाहिजे, ते वाचायला पाहिजे. मी पुन्हा पुन्हा सांगते की या संस्कृत ग्रंथांमध्ये काय म्हणलेलं आहे ते तुम्ही माहिती करून घ्या आणि मग सुरुवात करा त्याचा प्रचार करायला. प्रचार करण्याची पण गरज नाही. प्रत्येक घरामध्ये जर असे विचार सगळ्यांनी मिळून त्याचं त्याची चर्चा केली, आणि मी म्हणते तसं संस्कृत भाषा शिकण्याची गरज नाही त्याच्यासाठी. आपल्या भारतीय शास्त्रज्ञांनी, भारतीय विचारवंतांनी, संस्कृत पंडितांनी इंग्लिश, मराठी, हिंदीमध्ये ट्रान्सलेट करून सा सांगितलेलं आहे ते. अतिशय उत्तम चांगली प्रकारची पुस्तकं आपल्या इथे आहेत. आप्पा बळवंत चौकामध्ये पुण्यातल्या लोकांना, पूर्वी त्याचं नाव भागवत बुक सेलर्स असं काहीतरी होतं, आता ते थोडं बदललेलं आहे, पण तुम्हाला मिळेल तिथे. तिथे संस्कृत वेगवेगळ्या ग्रंथांचे ओरिजिनल तुम्हाला जी भाषांतरं आहेत ती सापडतील चांगल्यापैकी. त्यांना तुम्ही विचारलं तर ते तुझं तुम्हाला सांगतील की कोणत्या प्रकारचं भाषांतर तुम्ही वाचा. घेऊन या, वाचा, चर्चा करा. आणि संस्कृत शिकलात तर मूळ ग्रंथ तुम्हाला वाचायला मिळतील आणि त्याच्यामुळे टप्प्याटप्प्याने जायची बाब आहे ही. त्यामुळे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण खरं राबवलं जात होतं ते आश्रम व्यवस्था असताना वेदकाळामध्ये, त्याच्यानंतर उपनिषद काळामध्ये ते राबवलं जातच होतं. ते पुन्हा नव्याने मांडलं गेलं आहे असं मला वाटतं.